मित्र हो, नमस्कार. आपल्या जीवनामध्ये न्यूनते पुरते अधिकते नासते. थोडक्यात काय, थोडं असलं तर ते पुरवून वापरायचं आपलं असतं. अधिक असलं तर माणसाला बरंचसं काही काही सुचतं. तर म्हणते ते एक वाक्य आहे पहा आपल्याकडे, अंथरूण पाहून पाय पसरावे. आपल्या मर्यादा, आपली ओळख, आपला आवाका, आपली जीवनाची गरज, गरज आणि निकड. अफाट गरजा वाढवल्या तर त्यांची पूर्तता करण्यासाठी माणसाला त्रास नक्कीच सहन करावा लागतो. ओढून तर काही कामाचं नसतं. जेवढं आवश्यक आहे तेवढं तर गरजेचं आहे. आजकाल एक ट्रेंड झालेला आहे पहा, ऋण काढून सण करणे. हे योग्य आहे का? अजिबात नाही. कर्जाऊ श्रीमंती ही अजिबात कामाची नाही. तुम्हाला पटो अथवा न पटो. आपल्याला एखादं काम करायचं असेल त्याला शंभर दिवस, दोनशे दिवस, तीनशे दिवस असा टप्पा टप्पा ठेवला पाहिजे. थोडी थोडी बचत त्या रकमेसाठी राखीव निधी ठेवला तर शंभर, दोनशे, तीनशे दिवसामध्ये ठराविक रक्कम बनते. त्यानुसार ती वस्तू.